सरकारने पत्रकारिता हा विषय गांभीर्याने घ्यावा, अन्यथा रस्त्यावर उतरू. व्हॉइस ऑफ मीडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे यांचा इशारा. व्हॉइस ऑफ मीडियाच्या अधिवेशनातील 15 ठराव तातडीने मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. व्हॉइस ऑफ मीडिया VOM international फोरमचे महाराष्ट्र राज्य शिखर अधिवेशन पंढरपूर येथे अत्यंत उत्साहात आणि भव्य स्वरूपात पार पडलेले आहे. राज्यभरातून तब्बल 2000हून अधिक पत्रकारांनी उपस्थिती करून 2 दिवसीय अधिवेशनाला अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे. पत्रकारांच्या हक्कासाठी, सुरक्षिततेसाठी आणि सुदृढ पत्रकारितेसाठी एकूण 15 ठराव अधिवेशनात एकमताने संमत करण्यात आले. हे सर्व ठराव राज्य सरकारने तातडीने मंजूर करून त्यांची अंमलबजावणी करावी, अन्यथा राज्यातील प्रत्येक पत्रकार रस्त्यावर उतरेल, असा तीव्र इशारा व्हॉइस ऑफ मीडियाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांनी दिला आहे. अधिवेशनात पत्रकारांचे किमान वेतन शासनाने निश्चित करून त्याची सक्तीने अंमलबजावणी करावी, पत्रकार सुरक्षा कायदा अधिक कडक करावा आणि जिल्हा तालुका पातळीवर पत्रकार संरक्षण अधिकारी नेमावेत, अशाही मागण्या यावेळी अधिवेशनात करण्यात आली. सर्व पत्रकार व त्यांच्या कुटुंबियासाठी 10 लाखाचा आरोग्य विमा आणि 25 लाखांचा अपघात विमा करण्यात यावा. पत्रकार निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात यावी. सरकारी गृहनिर्माण योजनांमध्ये पत्रकारांसाठी 2% राखीव कोटाही देण्यात यावा, असेही या ठरावात संमत करण्यात आले. जिल्ह्यातील प्रेस क्लबांचे आधुनिकीकरण, माहिती खात्यात मीडिया सपोर्ट सेल स्थापन करण्यात यावे, राज्यस्तरीय पत्रकार प्रशिक्षण अकादमी उभारण्यात यावी, पत्रकार अधिवेशनांना सरकारी आर्थिक सहाय्य, न्यूज पोर्टल नोंदणी प्रक्रिया सुलभ करणे आणि पत्रकारांवरील खोटे खटले मागे घेण्यासाठी विशेष समिती स्थापन करावी, असेही या ठरावात नमूद करण्यात आले. आपत्तीग्रस्त पत्रकारांसाठी तत्काळ मदत निधी, महिला पत्रकारांसाठी सुरक्षित निवास, प्रवास भत्ता, मातृत्व रजा, क्रेश सुविधा आणि लैंगिक छळ प्रतिबंधासाठी कडक यंत्रणा लागू करण्यात यावी, असेही या अधिवेशनात अधोरेखित करण्यात आले. तसेच राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील विशेष पत्रकार सन्मान व गौरव योजना सुरू करण्याचाही एकमुखी पाठिंबा देण्यात आला. अधिवेशनात पारित केलेले सर्व 15 ठराव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य मंत्रिमंडळाला प्रत्यक्ष भेटून सादर करण्यात आले. तसेच सर्व पालकमंत्र्यांनाही स्थानिक पातळीवर भेटून मागण्यांचे स्मरण करण्यात येईल, असेही संस्थापक अध्यक्ष संदीप काळे सरांनी सांगितले. सरकारने मागण्यांवर तातडीने सकारात्मक निर्णय न घेतल्यास पुढील आंदोलनाची दिशा निश्चित करण्यात येईल, असा स्पष्ट इशारा व्हॉइस ऑफ मीडियाचे प्रदेशाध्यक्ष अनिल म्हस्के, सर्व राज्य पदाधिकारी आणि सर्व राज्य कोर टीम यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपली दुनियादारी, मुंबई.